Tandul किंवा akshada यांना आमच्या ग्रंथात सर्वात पवित्र धान्य मानले गेले आहे. पूजेत कुठल्याही सामुग्रीची कमी असल्यास त्या सामुग्रीचे स्मरण करत akshada अर्पित केल्या जातात. अशा काही वस्तू देखील असतात ज्या एखाद्या देवाला अर्पित करण्यास मनाई असते, जसे महादेवाला कुंकू, गणपतीला तुळस, तर देवी दुर्गेला दुर्वा अर्पित करता येत नाही. परंतु akshada प्रत्येक देवाला अर्पित करता येतात. तर जाणून घ्या याबद्दल काही विशेष माहिती. देवाला akshada अर्पित करताना हे त्या खंडित नसल्याचे सुनिश्चित करावे. akshada पूर्णतेचे प्रतीक आहे, म्हणून प्रत्येक tandul अख्खा असण्याची गरज आहे. तांदळाचे केवळ पाच दाणे अर्थातच पाच akshada देवाला दररोज अर्पित केल्याने अपार ऐश्वर्याची प्राप्ती होते. पण tandul स्वच्छ असावे. तसेच महादेवाला akshada वाहिल्यास महादेव अत्यंत प्रसन्न होतात. महादेवाला अख्ख्या akshada अर्पित केल्याने अखंडित धन, मान सन्मानाची प्राप्ती होते. तसेच घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती अक्षतांच्या ढिगावर स्थापित करावी, याने जीवनात कधीच धान्याची कमी भासणार नाही. तसेच पूजेत मंत्रासह akshada देवाला अर्पित कराव्या. अन्नात देखील akshada म्हणजे tandul श्रेष्ठ मानले गेले आहे. याला देवांना देखील म्हटले गेले आहे. देवतांचे प्रिय धान्य आहे tandul. हे सुगंधित द्रव्य कुंकू सोबत देवाला अर्पित करावे. हे ग्रहण करून आपल्या भक्ताची भावना स्वीकार करावी अशी प्रार्थना करावी. तसेच पूजेत akshada अर्पित करण्यामागे अभिप्राय आहे की आमचे पूजन देखील अक्षताप्रमाणेच पूर्ण असावे. धान्यात श्रेष्ठ असल्याने प्रभूला akshada अर्पित करताना भाव असतो की आपल्या कृपेमुळेच आम्हाला धान्याची प्राप्ती होत आहे आणि घरात भरभराटी अशीच राहावी अशी प्रार्थना देखील करावी. म्हणूनच आमच्या मनात देखील ही भावना असावी. पांढरा रंग शांतीचा प्रतीक आहे, म्हणून प्रत्येक कार्याची पूर्णता अशी करावी की त्याचे फळ आम्हाला शांती प्रदान करणारे असावे. म्हणून पूजेत akshada अनिवार्य सामुग्री आहे. तसेच तांदळाचे पाच दाणे देखील तेवढेच फळ प्रदान करतात जेवढे की मूठभर tandul. श्रीमंत होण्यासाठी केले जाणारे कठीण उपायांपेक्षा योग्य आहे केवळ एक मूठभर tandul किंवा केवळ पाच दाणे. श्रद्धापूर्वक आपल्या इष्ट देवाला हे दाणे अर्पित करून चमत्कार अनुभव करू शकता.